मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत एका महत्त्वाच्या विषयावरती. खरं म्हणजे परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीच्या एका एका नेत्यांच्या कारवाया जर पाहिल्या, ते जे आगाऊपणा करतायत ते सगळं पाहिलं तर असं वाटतं की या लोकांना म्हणजे खरं म्हणजे काही अक्कल नावाची वस्तू आहे की नाही, यांच्याकडे संस्कार आहे किंवा नाही, कॉमन सेन्स तर सोडाच, पण किमान संस्कार तरी. आत्ता संसदेमध्ये भाषण सुरू असताना, राहुल गांधींचं भाषण सुरू असताना ते जातीने जनगणना करण्याची गोष्ट करत होते. या देशामधल्या 75% जनतेच्या किंवा 95% म्हणता येईल की 95% जनते संपूर्ण याची जनगणना झाली पाहिजे आणि त्यांचे हक्क त्यांना मिळाले पाहिजे, एवढं साधं. तर त्या संदर्भामध्ये किंवा OBC SC STची गोष्ट करत असताना निर्मला सीतारामन ह्या अत्यंत अत्यंत त्याला काय म्हणता येईल म्हणजे संतापजनक होता त्यांचा ते हसणं. राहुल गांधींनी त्याचा उल्लेखही केला की मॅडम मिनिस्टर हस रही है. म्हणजे स्मृती इराणी जी आहे तर ह्या निर्मला सीतारामन फक्त शिकलेल्या स्मृती इराणी एवढंच तर म्हणता येईल, तेवढाच उर्मटपणा, तेवढाच निर्लज्जपणा खरं म्हणजे चेहऱ्यावरती, म्हणजे संतापजनक आहे. ते सगळं पाहिल्यानंतर आश्चर्य वाटलं आणि ते पाहिल्यानंतर, चेहरा पाहिल्यानंतरच मला पाहत होतो आश्चर्य वाटलं. आणि अनायसे मग राहुल गांधींनी म्हणजे तिथे उल्लेख केला संसदेमध्ये की हस रही है. केवढी लाजीरवाणी गोष्ट आहे, म्हणजे कशा लेवलचे मंत्री आहेत. तिकडे आपले जे आहेत narendramodi यांच्याबद्दल हे सुमार बुद्धीचे आहेत आणि अत्यंत निर्लज्ज पद्धतीचे वक्तव्य करतात. म्हणजे ज्या नरेंद्र मोदींना कवडीचं ज्ञान नाही, निव्वळ खोटं बोलतात, निव्वळ खोटं बोलतात, पत्रकारांना सामोरं जाण्याची हिंमत नाही आहे, अवकात नाही आहे, दानत नाही आहे, लायकी नाही आहे. आणि राहुल गांधींना सरळ तिथे संसदेमध्ये त्या राहुल गांधींचं भाषण साऱ्या दुनियेनं ऐकलं, ज्यांनी कुणी ऐकलं असेल, यांच्या 7 पट 8 पटीनं पाहिलं, म्हणजे मोदींच्या पेक्षा 7 पट 8 पटीनं पाहिलं. आणि त्यांना हे म्हणायचे की बालबुद्धी, म्हणजे किती बेशरमपणा, किती म्हणजे निर्लज्जपणा, किती कळस आहे, म्हणजे बिंडोकपणाचा कळस आहे की बाबा मी काही म्हटलं तरी लोक ऐकतील किंवा लोक विचारच करत नाही, अशा प्रकारचा या लोकांचा समज झालेला आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टीचे टोटल लोकच मानसिक रुग्ण आहेत नेते, हे डेफिनेटली मी सांगतो. शब्द कठोर आहेत मला माहिती आहे, पण जाऊ द्या, कारण हे जर त्या सोनिया गांधींच्या संदर्भामध्ये काय अपमानास्पद बोलतो त्यांचा खासदार, आणि ते जे बिर्ला आहेत, ओम बिर्ला, काही बोलत नाही त्यांना, काही बोलत नाही तिकडे. म्हणजे हा निर्मला सीतारामन तर जाऊ द्या, अत्यंत फालतू पद्धतीच्या कॉमेंट्स त्या करत असतात, अत्यंत फालतू पद्धतीच्या. मागे ते महागाईच्या संदर्भात विषय आला त्यावेळेस मैं टमाटर खाती नाही या मैं प्याज खाती नाही वगैरे अशासारखं बेवकूफासारखं, अत्यंत बेवकूफ असं स्टेटमेंट होतं ते. शब्द कठोर आहे, माफ करा, पण त्याला इलाज नाही, काय करणार, त्याची लायकी जशी लायकी असेल त्याला तसंच त्यांना सांगावं लागेल, त्या शब्दात सांगावं लागेल.
मोदींची अवस्था आता अशी झाली की ते राहुल गांधीच्या समोर ते फेस नाही करू शकत. राहुल गांधी इकडून आले की तिकडून निघून जातात, हिंमतच नाही त्यांची. त्यांच्या नजरेला नजर तर भिडवू शकतच नाही. त्यांची पण युक्तिवाद करण्याची तर त्यांची जराही नाही. म्हणजे राहुल गांधी ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतात किंवा राहुल गांधी ज्या पद्धतीनं प्रश्न मांडतात, या माणसाची हिंमतच नाही. कारण आयुष्यभर खोटं बोलणं, आयुष्यभर खोटं बोलणं, खोटं बोलल्याशिवाय म्हणजे या माणसाला काही चैनच पडत नसेल, झोप येत नसेल असो. पण त्याच्यानंतर त्यांचे दुसरे तिसरे पुढचे जे आहेत, Amit Shah, the great Amit Shah, महाराष्ट्रामध्ये येऊन काय बरायले, शरद पवारांच्या बाबतीत काय बरायले की भ्रष्टाचारी के सरगना आहे. म्हणजे आश्चर्य आहे. मग तुम्ही 10 वर्ष काय करत होते? जर भ्रष्टाचार यांनी केला तेवढा तर तुम्ही जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं ना त्यांना. आता कशाला बोंब मारता? 10 वर्ष होते ना, टाका ना जेलमध्ये, का नाही टाकलं त्यांना? तर तुम्ही पद्मविभूषण दिलं. तुमचे हे narendramodi तथाकथित ते म्हणत होते की बा इनके उंगली पकड के मैं राजनीती में आया, सीख रहा हूं वगैरे वगैरे. जाऊ द्या, त्यांच्या त्या फोकनाळ बोलण्याला काही कोणी विश्वास ठेवत नाही आता, म्हणूनच हे झालं. पण गंमत अशी आहे की केवळ भ्रष्टाचाराच्या बद्दल तुम्हाला जर समजा केवळ संशय असेल, पुरावे असतील तर कारवाई करा. का नाही केली तुम्ही? म्हणजे तुम्हाला वाटा पाहिजे याच्यासाठी वाट पाहतात का तुम्ही? कारवाई करायला पाहिजे, ती कारवाई केली नाही. आणि इकडे म्हणतात की भ्रष्टाचारी के सरगना आहे. त्या शरद पवारांनी खरं म्हणजे त्यांना चांगलं उत्तर दिलं की अरे ये आदमी तो तडीपार था. आणि 1-2 जिल्ह्यातून तडीपार नाही, तडीपारीचे सुद्धा ग्रेड आहे. तडीपारांचे ग्रेड असतात की एका जिल्ह्यातून तडीपार, 2 जिल्ह्यातून तडीपार, 3 जिल्ह्यातून तडीपार. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जायचं नाही. मोठा क्रिमिनल असतो तो, त्या जिल्ह्यामधल्या त्या जनतेला त्रास असेल त्याच्यापासून, अशाला तडीपार करतात. आणि त्यामुळे 3-4 जिल्ह्याचा नाही, संपूर्ण राज्यामधून तडीपार केलं होतं सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयात, सुप्रीम कोर्टाने केलं. त्यावेळेस गुजरातमध्ये यांचं सरकार होतं. हेच the great narendramodi सत्तेमध्ये होते, हे शहा मंत्री होते. यांच्यावरती कोणकोणते आरोप आहेत ते जाऊ द्या. जर समजा तुम्ही शरद पवारांना केवळ काहीतरी लोकांच्या म्हणजे तुमच्या मनामध्ये आहे, मैं तो म्हणजे त्यांनी जे स्टेटमेंट केलं, मैं तो बिलकुल इनको ये मानता हूं वगैरे, मेरे मन में कोई शक नाही. अरे तुमच्या मनातला शक आहे, तुम्हाला जर खात्री आहे की शरद पवार सरगना आहे तर तुम्ही एकतर जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. पण तुमच्याबद्दल काय, तुमची लायकी काय? तुमच्याबद्दल खुनाचा संशय आहे साऱ्या लोकांच्या मनामध्ये, साऱ्या देशामध्ये पुस्तकाची पुस्तकं निघालेली आहेत त्याच्यावरती. जज लोयाच्या खुनाच्या संदर्भामध्ये तुमच्याबद्दल संशय आहे. तिथे गुजरातमध्ये त्या प्रकरणामध्ये काय काय झालं, कुणाकुणाचे खून केले, तुमच्या मंत्र्याचे खून केले, त्याबद्दल तुमच्या मनात आहे. महिलांचा पाठलाग करण्यामध्ये तुमच्याबद्दल संशय आहे. भ्रष्टाचाराबद्दल तर तुमच्याकडे पुरावेच आहे. तुमच्या त्या बँकेनं जे 5 दिवसामध्ये म्हणजे डिमॉनिटायझेशनच्या काळामध्ये तुमच्या बँकेमध्ये 5 दिवसामध्ये 750 कोटी, 745 कोटी जमा झाले. 745 कोटी, जेव्हा की कोऑपरेटिव्ह बँकेला पैसे म्हणजे नोट ट्रान्सफर करून द्यायची परवानगी नव्हती, त्यावेळेस तुमच्याकडे 5 दिवसामध्ये 750 कोटी जमा झाले. म्हणजे तुम्ही केवढा मोठा भ्रष्टाचार केला, स्पष्टच आहे ना ते, त्याला पुराव्याची काय गरज आहे, सगळं ते स्पष्ट आहे ना. पण गंमत कशी आहे की हे लोक असं वाटते जसं ते मांजरीला असते ना मांजर, तशी निरागस असते बिचारी, त्याच्यामुळे तिच्याबद्दल पण ते उदाहरण आहे ना की बा मांजरीला मांजर डोळे पिटून पिऊन दूध, डोळे मिटून दूध पिते, त्यामुळे तिला वाटते की जगाचंच लक्ष आपल्याकडे नाही. असे हे बिंडोक लोक आहेत. त्यातल्या त्यात आमचे फडणवीस तर महानच आहेत, रस्त्यावर उतरा आणि ठोकून काढा म्हणतात, कार्यकर्त्यांना सरळ सांगतात, हे गृहमंत्री आहेत, हे गृहमंत्री आहेत आणि सांगतात की रस्त्यावर उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा. म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. आता त्या बावनकुळेंनी काय स्टेटमेंट दिलं ते अत्यंत बालिश आहे. बावनकुळेंना फार काही त्याच्यातलं समजते असं नाही आहे. त्यांनी उपमा जी दिली ती मोठी आश्चर्यजनक आहे की अमित शहांना असं काही म्हणणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवणे. अरे सूर्याला दिवा दाखवण्याचा तिथे काय संबंध आहे? तो सूर्य नाही ते जाऊ द्या. ते छान शरद पवार यांनी फार त्यांची हे केली की बा हा दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिलेला आहे. हे जेलमध्ये होते ना महाराष्ट्रामध्ये amitshah. बरं ते काही पॉलिटिकल इश्यूवरती किंवा पॉलिटिकल चार्जेसवरती जेलमध्ये नव्हते, अनेक लोक गेले जेलमध्ये, तो भाग वेगळा. तर तसे नव्हते हे, तर खून भ्रष्टाचार तर सोडा, खून खुना एक नव्हे दोन नव्हे अशा अनेक खुनांच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे संशय आहे बघा. ते सगळं आहे, सर्च करा तुम्ही. भ्रष्टाचारामध्ये तर हे आहेच, काही जसं जसं येईल ना ते डिमॉनिटायझेशनचा जो आहे ना, ती जी भानगड आहे ना, ती जर बाहेर आली ना तर मोदी शहा यांना जेलमध्येच जावं लागेल, जेलमध्येच जावं लागेल, याच्याबद्दल कसलाही संशय नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मला आश्चर्य असं वाटते की तरी सुद्धा या लोकांना काही लाज वाटत नाही, काहीही बोलतात. हे खरं म्हणजे मला असं वाटते कधी कधी यांच्याबद्दल दया येते, रागही येतो पण दया येते. हे मानसिक रुग्ण झालेले आहेत सगळे. कारण यांना आपण वाटते की आपण खोटं बोललो तरी काही हरकत नाही, लोकांना आपण बोलतो तसंच. म्हणजे कारण यांचे एक तर यांच्या अवतीभोवतीचे जे लोक आहेत अत्यंत दिवाळखोर लोक आहेत वैचारिकदृष्ट्या, आणि हे दिवाळखोर लोक यांना मग वा वा साहब वा साहब बहुत बढिया बहुत बढिया बोलत असतील, सगळे शेपट्या हलवत असतील, आणि त्याच्यामुळे मग काय की अवतारी म्हणतात कुणी काय, तरी हे सगळं म्हणजे चांगलीच यांची खरं म्हणजे हे झाली आहे परिस्थिती, उघडं पडलेलं आहे सगळं. तरी सुद्धा हे लोक काय आहे की त्यापासून धडा घेत नाही, शिकत नाही आहे ते. आणि या देशाचं वाटोळं करण्यामध्ये भाजपाच्या लोकांचा मोठा हात आहे. महाराष्ट्राचं वाटोळं करण्यामध्ये फडणवीसांचा हात मोठा आहे. आता महाराष्ट्रामध्ये कुणी राहिलेलं नाही, त्यांच्याकडे लढण्याची सुद्धा ताकद नाही, त्यांचा चेहरा कोण आहे हे माहीत नाही, म्हणून हे ठोकापिटीच्या गोष्टी करतात, पैशाच्या भरोश्यावर दादागिरी करतात. पण शिंदेच्या नेतृत्वात निवडणुका लढवायच्या अशा प्रकारचा एक अशी चर्चा होते आहे तिथे. त्यानंतर फडणवीसांचा सुद्धा गेम होतच आहे, आता केलाच आहे, शहांनीच गेम केलेला आहे. आणि त्यामुळे आपण मला असं वाटते की या लोकांची शहा असो, मोदी असो, तिकडे ती सीतारामचं जाऊ द्या, ती काही हे नाही, फार महत्त्वाचं नाही आहे, ते आहेत मिनिस्टर, पण लाज वाटते अशा व्यक्तीला, शिकलेली वगैरे आहे ती तिकडची बाई, पण काय उपयोग आहे ते? तुम्ही जर असं बहुजनांच्या बद्दल, ओबीसीच्या बद्दल कुत्सित हसत असाल, हमाज कशाच्या भरोशावरती? आणि त्याच्यामुळे त्यांचं सोडा, पण इकडे फडणवीस वगैरे आहे, सगळे यांचे पाय डोहाकडे आहेत. काय झालं, स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतात. आणि शहा यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन आणि शरद पवारांना भ्रष्टाचारी ओके सरगना वगैरे म्हणून जी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली, प्रचंड मोठा लॉस त्यांनी महाराष्ट्रामधल्या भारतीय जनता पार्टीचा करून घेतलेला आहे, केलेला आहे स्वतःच्या हातानं. भाजपाच्या लोकांनाही अकला नाही आहे, काय बोलायचं ते, ते सांगत नाही ना त्यांना की साहेब असं बोलू नका, यांची अवकातच नाही ना, हे सगळे गुलाम आहेत. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये यांचं वाटोळं होणार आहे. जनता टपून आहे, केव्हा निवडणुका होत आहेत याची वाट पाहत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यांचे पाय आता डोहाकडेच चाललेले आहे, कारण त्यांच्यामध्ये सत्सद्विवेक बुद्धी नाही, कुणाचं ऐकायची अक्कल नाही, कुणाचं ऐकून घ्यायची अक्कल नाही आहे, आणि यांच्यामध्ये माणुसकी, लाज, लज्जा, नीतिमत्ता काही राहिलेलीच नाही आहे. आणि त्यामुळे हे डोहाकडे चाललेले आहे. डुबू द्या यांना, महाराष्ट्र वाचला पाहिजे. यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांची युती जी आहे ना, महायुती, ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये नको, अशा प्रकारची जनतेची प्रचंड भावना आहे, प्रचंड संताप यांच्या विरोधामध्ये सीड आहे आणि ते मतपेटीमधून दिसेल. मागच्या लोकसभेमध्ये यांनी या 70 मतदारसंघामध्ये या गडबडी केल्या, ती गडबड सुद्धा करायला यांना आता संधी मिळणार नाही. हे जसं म्हणतात की लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की विरोधकांना ठोकून काढा, असं न हो, असं होऊ नये, कुणी कायदा हातात घेऊ नये, पण लोकच यांना ठोकून काढतील की काय, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. मला असं वाटतं की या लोकांनी सावध व्हावं, शहाण्यासारखं वागावं. दुसऱ्याची बेइज्जती कराल तर तुमची सुद्धा बेइज्जती करणारच आहेत, कारण तुम्ही ऑलरेडी बदनाम आहात. तुम्ही चोर, डाका, भ्रष्टाचार, खून, बलात्कार या सगळ्या ह्याच्यामध्ये, आतंकवाद या सगळ्या ह्याच्यामध्ये लिप्त असलेले अनेक लोक तुमच्या पदरी आहेत, तुमचे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, पंतप्रधानही झालेले आहेत. अशा गुन्हेगारी टोळीच्या गोष्ट चक्करमध्ये येऊन 10 वर्ष आम्ही बर्बाद केली, आता लोक सहन करणार नाहीत हे निश्चित बाळगा. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधून भारतीय जनता पार्टीला बिलकुल हद्दपार करण्यासाठी जनता सज्ज आहे असं मला वाटते. त्यामुळे येत्या काळामध्ये दिसेलच. आपण पाहत राहा Rashtra Maharashtra. थांबतो, धन्यवाद.